घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात सात मराठी न्यूज.
नमस्कार, मी धनराज खंडाळे, सात मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत करत आहे. पारंपरिक पद्धतीने हिंदू धर्माचे अनेक प्रथा परंपरा जपणारा समाज म्हणजे हिंदू मेडंगी जोशी समाज. या समाजातील काही लोक आहेत, ते नंदी बैल घेऊन पुणे येथील गणपती उत्सवामध्ये आलेले आहेत. त्यांच्याकडून या नंदीचे महत्त्व आणि त्यांच्या समाजाच्या कार्याविषयी जाणून घेत आहोत. मला सांगा, हे तुम्ही किती वर्षापासून
हे हे आमचे पिढ्यान हे आमची ना पिढ्यानं पिढ्या याच्यातच गेलेली. आजोबा पंजोबा वंशावळ जे आहे ना त्यांच्यापासून जी कला आलेली, ही आमची कला आहे ना पूर्वीपासूनच आहे, ते आत्ताचे नाही, हे पूर्वीपासूनच आहे. पिढ्यानं पिढ्या आमची जी कला आहे ना ते आम्ही सादर करत असतो आणि लोकांना मनोरंजन करून खेळ नंदीचा मान हलवून पोटावर पाय देऊन लहान मुलाच्या आणि मांडीवर याचा खेळ असतो आणि चेहरा अभ्यास असा एक जुन्या पद्धतीनं म्हणून एक लोकांचं मनोरंजन करत असतो.
म्हणजे किती वर्षापासून करताय?
हे आमच्या पिढ्या याच्यातच गेलेले, पिढ्यानं पिढ्या म्हणजे पंजोबा आजोबा वडील हे आमच्यापर्यंत असं पिढ्यानं पिढ्या पारंपरिक वंशावळ म्हणून आमचा हा चालूच राहिलेला आहे.
तुमचं शिक्षण?
शिक्षण माझं झालेलं आहे, बारावी पूर्ण आहे माझं. पण ही वंशावळ म्हणजे पिढ्यानं पिढ्या कोणी नाही कोणीतरी हा धर्म पुढं चालवावा. आता लुप्त होत चाललेली कला, पण पुढं कोणी नाही कोणी करावं म्हणून हे आम्हाला कोणाला ना तरी करावंच लागतो.
हे नंदी बैल एवढ्या किती दिवसाचा आहे?
हा याला आठ वर्ष पूर्ण झाले, नवं वर्ष नंदीला चालू, याला अठरा एकोणीस वर्षाचं वय असतं.
म्हणजे शिंग अशी
ही शिंग ही राजस्थान गुजरात भागातला नंदी आहे, आपल्या महाराष्ट्रात मिळत नाही. हे राजस्थान गुजरात तिकडून आणून लहान असताना त्याला शिकवण दिली जाते.
ते सगळं तुम्ही सांगाल तसं ऐकतो.
हो, सांगन तसं त्याला ज्ञानच दिलेलं असतं, लहान असतानाच त्याला शिकवलेलं असतं. बोलन तसं आपण आपल्या प्रश्नाचे उत्तर तो देत असतो. सांगन तसे लोकांचे काही प्र परेशानी, काही लोकांचे प्रश्न आहे त्याच्यावरती सगळे म्हणजे पूर्णपणे त्याची माहिती देत असतो.
त्याच्या चाऱ्या पाण्याची काय व्यवस्था असते त्या शहरात आलाय तुम्ही?
शहरात आलो पण चाऱ्या पाण्यासाठी लोक जे धार्मिक लोक आहे ते त्याच्या चाऱ्यासाठी अन्नदान म्हणून कोणी वैरण आणून देतो, चुन्नीचं पोतं पेंड वगैरे देत असतात. काही दक्षिणा रूपात त्याला खर्च करत असतात. चाऱ्यासाठी काय अडचण नाही त्याची.
तुमचे राहण्याची जेवणाची काय सोय?
आता आमचं गाव बारामती, मूळ गाव आमचं बारामती, पण आम्ही फिरण्यासाठी म्हणून या पुण्यात स्थायिक रो आलेलो आहे. आता दगडूशेठ गणपतीला आता आमचा चार पाच दिवस मुक्काम आहे, तिथंच लोक आमचे सुखसुविधा करतात, काय अडचण नाही.
नंदी बैलाचे काय प्रात्यक्षिक आपण बघून घेतोय, कारण ते कुठलं काम होणार असेल तर तो मानाने मान हलवून हो म्हणतो आणि न न होणार असेल तर नाही म्हणून बघतो बघतो. तर आपण जर बघूयात.
शेतकऱ्याला काय अडचण येईल का यंदाच्या वर्षात? शेतकऱ्या लोकांना काही अडचण येईल काय? पण आता यंदाचं वर्ष त्यांच्यासाठी भागल खात जाईल, इच्छा पूर्ण होईल, समाधान मिळेल, यंदाचा पाऊस पाणी व्यवस्थित जाईल का?
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल, आपली बातमी, सात मराठी न्यूज.